सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवाय इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जरी आपण मराठी माणसं असलो तरी पण मराठी लोकांचं म्हणजे आपल्या लोकांचं चैत्र महिन्यापासून वर्ष चालू होतं, नवीन वर्ष. परंतु काही इंग्रजी व हे जे इंग्रजी वर्ष आहे त्या इंग्रजी वर्षानुसार पण आपले बरेचसे व्यवहार होत असतात. त्यामुळे आजच्या दिवसापासून नवीन काही गोष्टी करू शकतो. आज कुठल्याही प्रकारचा उपाय सांगितला जाणार नाही, पण आजपासून, आज नवीन वर्ष आहे, आजपासून आपण काय करायला हवं त्या काही गोष्टी मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही सुद्धा त्या गोष्टी नक्कीच करून पहा, कारण प्रत्येक वर्षातला प्रत्येक दिवस आपल्यासाठी खास असायला हवा. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी घडायला हवी. प्रत्येक गोष्ट आपण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो, प्रामाणिक प्रयत्न करतो. त्यासाठी आज काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगणार आहे. काय करायचं सांगते बघा. आजचा नवीन वर्ष आहे. नवीन वर्षाची सुरुवात सकाळी आंघोळ झाली, थोडासा लेट होतोय व्हिडिओ, सकाळी आंघोळ झाली तर तुम्हाला लगेच कुठल्या तरी मंदिरात जायचं आहे. अगदीच जमलं नाही तर संध्याकाळी रात्रीपर्यंत तरी कुठल्या तरी मंदिरात किंवा मठात कुठेतरी नक्की जा. आजच्या दिवसाची सुरुवात ही देवांच्या दर्शनापासूनच करा, कारण आजचा दिवस जे जे काही तुम्ही कराल ते वर्षाच्या शेवटपर्यंत आपल्या सोबत राहतं असं म्हटलं जातं. त्यामुळे आजचा दिवस असा संकल्प करा की मला म्हणजे तुम्हाला जे पण कुठले व्यसन आहे त्या व्यसनाचा घरात त्रास होतो तर तो व्यसन मी करणार नाही, ह्या गोष्टीचा संकल्प करा. ह्या गोष्टीचा संकल्प करा की मी कुठली तरी स्वामी सेवा घेऊन स्वतः सेवा करणार आहे, ह्या गोष्टीचा संकल्प करा. ह्या गोष्टीचा संकल्प करा की आजपासून मी माझ्या कुटुंबाला जेवढा वेळ जास्त देता येईल तेवढा वेळ जास्त वेळ मी माझ्या कुटुंबाला देईल, हा संकल्प करा. तर हा संकल्प करा की कधीतरी महिन्यातून एक वेळेला तरी आपल्या कुटुंबाला वेळ देऊन कुठेतरी अगदी मंदिरात का होईना पण जवळच्या जवळ कुठेतरी जाईन, फॅमिलीला खुश ठेवीन, कुटुंबाला खुश ठेवीन, हा संकल्प करा. आणि महिलांनी खास संकल्प करा की ज्या एक्स्ट्रा खर्च करतात तो खर्च होणार नाही हा संकल्प करा. कारण काय होतं की एखादी एखादा व्हिडिओ साडीचा आला, एखादा व्हिडिओ युट्यूबवर कुठला तरी आला मेकअपचा की लगेच त्या महिला बघतात आणि लगेच ते काहीतरी मागवायला सुरुवात करतात. महागाई ही आकाशाला भिडलेली आहे, त्यामुळे काही गोष्टी ज्या आपल्याला हव्या आहेत त्या नक्कीच मागवा, पण ज्या हव्या नाहीत त्या मागवू नका, कारण पैसा साठवणं खूप गरजेचं आहे, आरोग्याला जपणं खूप गरजेचं आहे. बरेच लोक बाहेर जाऊन बाहेरच्या वस्तू किंवा हॉटेलमध्ये जाऊन अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन हॉटेलमध्ये जेवतात. ह्या सर्व गोष्टी ह्या आरोग्याला खूप हानिकारक आहेत. कुणावरही टीका करत नाही किंवा कुणालाही लागेल त्यासाठी बोलत नाही, पण काही गोष्टी आपण आपण स्वतःला सावरल्या पाहिजे. एखादा दिवस ठीक आहे, पण नेहमी बाहेर खाणं आरोग्यास हानिकारक होते आणि ही हानी आपल्या पैशांची सुद्धा होते, कारण आपण आरोग्य खराब झालं की डॉक्टरकडे जातो. हे वर्ष सूर्याचं आहे, त्यामुळे ह्या वर्षी कुठल्याही प्रकारची म्हणजे कुठल्याही प्रकारचे कोणावर भांडण भांडण तर कधीच होणार नाही याची काळजी घ्या. परंतु सूर्याचं वर्ष आहे, त्यामुळे हे वर्ष जे आहे हे असं जास्त तापमानाचं राहील, खूप गरमी आहे. ह्या गरमीच्या टायमाला आपण आपलं डोकं थंड ठेवायला हवं, त्याचबरोबर आपलं शरीर सुद्धा शुद्ध आणि थंड राहील ह्याची काळजी घ्यायला हवी. कुठल्याही प्रकारचा चुकीचा आहार घेऊ नका किंवा कुणालाही कुणाच्या मनाला लागेल अशा गोष्टी बोलू नका. आपल्या घरात संकल्प करा की आपल्या घरात जे पण कोणी वृद्ध लोक असतील, कोणी वयाने लोक असतील, त्यांची काळजी घेतली जाईल, त्यांना वेळेवर खाणं पिणं दिलं जाईल, त्यांची व्यवस्थितपणे काळजी घेतली जाईल. दिवसातून दहा मिनिटे तरी त्या वृद्ध माणसांजवळ बसून आपण त्यांच्याशी काहीतरी कुठल्या तरी विषयावर चर्चा करा, त्यांची विचारपूस करा, हा संकल्प करा. आई वडिलांचा चेहरा पुन्हा येत नाही, तो एकदाच येतो, त्यामुळे त्यांना दूर करू नका, त्यांना नेहमी आपल्या जवळ ठेवा, त्यांची विचारपूस करा. असा संकल्प करा की ज्याने तुम्हाला, तुमच्या मनाला, तुमच्या कुटुंबाला खूप सारा आनंद होईल, तुमचं मन प्रफुल्लित राहील, प्रसन्न राहील, असा संकल्प करा. ना की छंद ना ना की व्यसन करण्याचा संकल्प करा. खूप साऱ्या मित्रांबरोबर तुम्ही बाहेर जात असाल, काहीतरी तुमचा व्यसन असेल, तो व्यसन कमी करण्याचा प्रयत्न करा, आटोकाट प्रयत्न करा. बघा, काही गोष्टी ह्या शक्य होत नाही, खूप वर्षापासून एखादी सवय जडलेली असते, परंतु ती सवय जर आपल्याला दूर करायची असेल तर त्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न केला की एखादी गोष्ट नाही खायची, नाही खायची, नाही होत, होतं, सर्व काही व्यवस्थित होतं. महाराजांची सेवा करण्याचा तुम्ही संकल्प करा, कुठलीही सेवा करा. सेवा ही संकल्प करून करा किंवा संकल्प नाही केला तरीही चालेल, परंतु सेवा कुठलंही काहीही मागण्यासाठी सेवा करू नका. कधी कधी निस्वार्थी सेवा करून पहा, कारण निस्वार्थ ज्या वेळेला आपण निस्वार्थी सेवा करतो त्यावेळेला न मागता सर्व काही मिळतं. संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला सर्व गोष्टींचे नियम लागू राहतील. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या ह्या वर्षी आपल्याला करायच्या आहेत. चांगले संकल्प करा, चांगल्या गोष्टींकडे वळा, चांगल्या गोष्टी आपल्या आचरणात आणा, वाईट गोष्टींचा त्याग करा. नवीन वर्षापासून अशा काही सुरुवाती करा ज्याने आपलं कुटुंब, आपण स्वतः खूप खुश होऊ, खूप चांगलं राहील, आपल्याबरोबर सगळं काही चांगलं होईल. नवीन गोष्टी घ्यायच्या असतील तर त्यासाठी आटोकाट प्रयत्न करा, कर्म करा, कष्ट करा. कर्म आणि कष्ट, कुठलीही सेवा करा किंवा उपाय करा, परंतु कर्म आणि कष्ट हे कधीही कोणाला चुकले नाही आणि चुकणारही नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळे काही गोष्टी हे आपल्याला करायच्याच आहेत, चांगलं हे वागायचंच आहे. मुलांना चांगल्या सवयी लावा, चांगले संस्कार संस्कार द्या आपल्या मुलांना. भले तुम्ही एक टाइम खा काहीतरी, परंतु आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या गोष्टी बोलायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, परंतु इथेच आता हा व्हिडिओ मी संपवते. ह्या मी काही माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. जर तुम्हाला ह्या आचरणात आण-, आणायच्या असतील तर उत्तमच, परंतु तुम्हाला ह्याच्यातल्या काही घ्यायच्या काही ठेवायच्या हे तुमच्यावर आहे. आजचा छोटासा ओप आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.